लोकशाही मार्गाने चालतोय. आमचा हक्क आहे, आमचा अधिकार आहे, आम्ही लढू, संघर्ष करू. जेव्हा आमच्यावर येईल तेव्हा आमच्या आदिवासी स्टाईलने आम्ही दाखवून देऊ त्यांना.
जे असे खोकेवाले असेल त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही.
लवकर या.
आता काय करायचं, पंधरा दिवस वाट बघायचे, नाही सगळ्या आदिवासी समाजाला सांगून द्यायचे रस्त्यावर टाका.
नाही नाही, ऐका ऐका, त्यांनी आता आव कलेक्टर ऑफिसला गेलेलं आहे. कलेक्टर ऑफिसला अपडेट घ्या तुम्ही.
नाही नाही, आता अपडेट नाही.
साहेब आमच्या अपडेट
आता इथं ही पहिली स्टेप आहे आमची. दुसरी स्टेप तिकडं डायरेक्ट आम्ही ते कार्यालय आमच्या पद्धतीने हाताळणार.
असं आहे,
आता आज सुट्टी का तुमची? नाही ना?
नाही,
निघाला का? ते कालच सांगितलं ना यांना, बोलून ठेवा जागेवर. हे
तुमची एवढी तयारी, ते एल सी बी एक पत्राची तयारी पाहिजे होती ना साहेब.
पत्राची तयारी पाहिजे होती.
त्याची पत्राची तयारी पाहिजे.
तुम्ही
हे साहेब बाहेर
यांना म्हणजे काळजीच नाही त्याची.
कालचे बोलले तर यांना
त्यांना असं वाटलं काय
यांना असं वाटलं
पण
करणार नाही.
असेल हे हे काय घाबरले का येणार नाही असं वाट वाटलं असेल तुम्हाला.
तयार आहे, पण तुम्ही नुसतं व्हॉट्सअपला दाखवताय ते.
आम्ही मंत्रालयात बी बसून जातो. माझ्या युट्यूबला हे बघा तुम्ही.
आता पंधरा दिवस बघायचे नाही जर गणेश तेवढं आदिवासी नाही नाही जेवढे आपले आदिवासी आहेत या तळोद्याच्या अंतर्गत जागासाठी हे करतायत त्यांना सगळ्यांना सरळ सांगून द्यायचे, डायरेक्ट रस्त्यावर बांधा.
नाही नाही, पंधरा दिवस जास्त होतं, पंधरा दिवस जास्त होतं.
मग तेव्हा कसं नाही करणार?
हो ना, हो ना.
सगळ्यांना स्वतःला आपल्या व्यवसाय हा त्यांना डायरेक्ट ती जागा त्याच्या बापाची नाही. कुठं पण आदिवासीमध्ये अतिक्रमण करतोय, कुठं पण करतोय.
दोन पदरी रस्ता आहे ना, एक ब्लॉकच करून दिले त्याने.
आम्हाला कोणाला विरोध नाही, कोणत्या व्यवसायाला विरोध नाही साहेब. आम्हाला फक्त चंदूच्या चंदूला विरोध आहे.
एक हजार एकर जमीन हडप केली त्यांनी.
एवढे चौकशे लागले मध्ये
बावीसशे
बावीसशे हजार. हा का विचार करा,
एवढे आदिवासी जमीन लुटून
आहेत आणि ते पण पुरावे आहेत आमच्याकडे.
अब्जो मध्ये जमीन आहे ती.
आणि काय त्यांचे
तो आहे युपी बिहार, नंदुरबार मध्ये राज चालवली त्यांनी.
आणि मूळ मालक सांगतो आणि
हा, ये टोकर तलाव मेरा गाव.
आमच्या नावाचे
त्या
हा, असं भाषेमध्ये
का दाव
भागाचे मूळ
बोलतो.
दावे दाखल करतो.
मालक, या जमिनीचे मूळ मालक, आमची नाही एवढी जमीन, त्याची जमीन आली कुठे
हा, मा- मालकांच्या नावे दावे दाखल करतो कोर्टात. त्याची ताकद आहे का?
करू दे ना.
कुठपर्यंत आला? एवढी जमीन काय करणार आहे तुम्हीच विचार करा.
मालकांवरच दावे दाखल करतो
हा, माणसाला जगायला किती जमीन लागते हो?
आणि तो सांगतो बिहार
हा,
एमपी मधून तो लोकांना आणणार आहे इथं.
बिहारचा आहे ना, नंदुरबारला येऊन सांगतो मूळ मालक आहे. हा,
लुटायची बी लिमिट पाहिजे कुठल्याही गोष्टी.
मूळ पण मालक आहे ते कोर्टात सांगतो.
बघा साहेब, तुमच्या शब्दाची मान ठेवलं अजूनपर्यंत ते पत्र येत नाही.
नाही, अहवाल गेले
नाही, दिसतंय आम्हाला.
कालचे सांगून ठेवले तर यांनी पण तेवढी का काळजी घ्यायला पाहिजे. तुम्ही कालचे सांगून ठेवले त्यांना पत्र बनवून ठेवा, ते अजून पत्र या.
त्यांनी पत्राने पाहिलं ते संबंधित डिपार्टमेंट.
हे गरीबाच्या काय राहील ना, टपरा लवकर उचलते.
आणि साहेब यांनी आम्हालाच नाही चॅलेंज केलंय, तुम्हाला बी चॅलेंज केलंय की कोण हटवतो म्हणे, बघू आम्ही,
हा
हा शब्द जातो कुठं, ही भाषा शैली जाते कुठं?
बघू म्हणे आम्ही.
चौधरी साहेब ना.
गुंडागिरीची भाषा वापरतोय.
अरे बोलाव, कुठे गेले तुमचे?
नगर परिषद पर्यंत जातो साहेब आम्ही रूटने. नगर परिषद चालेल का? आम्ही रूट मार्च काढतो ना, म्हणजे त्यांना बी तकलीफ नको पत्र आणायला. काय हो साहेब, आम्ही रूट मार्च काढतो, एक पत्र येत नाही तुमच्याकडनं.
अरे आमची गाडी पाठवू का हो साहेबा? बोला ना हो. एक तर म- म- काय मूर्खासारखं लावलं. किती अंतर इथून आता हे?
एक मिनिट नाही काढू साहेब. हा घ्यायला चालला बापरे, घ्यायला चालले,
हम्म?
आले का?
घ्यायला चालले.
आधा जात आहे ते.
रस्त्याला गाडी टाकून
कोण आहे? कोण आहे?
शिंदेचा माणूस होता.
गेला.
त्याला पकडून सांगितलं आदिवासी स्टाईलने दाखवू आम्ही.
साहेबाला बोलवून घेतलं काय असेल तर.
हो,
शेजा- शेजारी म्हणून यावं लागतं ना.
कोण दोस्त आहे रे त्याची का?
एकमेकाला सपोर्ट करावा लागतो.